आणि मला जे काही दाखवायचं आहे मी पोलिसांना पण दाखवणार आहे आणि त्यांनी त्या दृष्टीनं तपास करावा असं विनंती पण करणार आहे. पण आज मी निष्कर्षाप्रत येऊ शकत नाही या गोष्टीच्या, जोपर्यंत पोलीस तपास. माझ्याकडे जी जी माहिती आहे ती मी स्वतःहून पोलिसांना देणार आहे. जे काही माझ्याकडे उपलब्ध पुरावे आहेत ते मी पोलिसांना देणार आहे. पोलिसांनी त्या दृष्टीनं चौकशी करावी अशी माझी अपेक्षा आहे.
हो, याच्यामध्ये तुम्ही एक शब्द वापरला की गहाळ झालंय सगळं, चोरी झालं असं शब्दाने वापरला, सीडी आणि कागद.
भाऊ, या सीडीमध्ये जे आपण म्हणताय की
चोरी झालं वाटतंय का गहाळ झालं वाटतंय तुम्हाला?
हे गहाळचा संबंध कुठे? मी बोललोच नाही गहाळ झाला, चोरीच झाली ना. गहाळा विषयालाच कुठे? चोरी चोरीच आहे. गहाळ म्हणजे मग ते हरवले होते.
नाही, तुम्ही बोलताना सुरुवातीला
भाऊ, तुम्ही भाऊ बेडरूममध्ये तुम्ही स्वतः जाऊन तपासणी केली, नेमक्या किती शिड्या होत्या त्या? तुम्ही पूर्ण पाकिट तपासलंय भाऊ, नेमक्या किती शिड्या होत्या असं
ते माझ्याकडं किती होतं रे याच्यात?
तिकडे तिकडे.
तर खाली पडलं का ते?
हे इकडे ठेवलंय भाऊ. नाही, हे इकडे बाजूला ठेवलंय.
एकंदरीत किती शिड्या होत्या मोज याच्यात आणि याच्यात किती आहे?
झाला? तुमच्या घरातून कागदपत्र आणि शिडीच चोरून नेल्या गेल्या असा तुमचा संशय, तर कुठंतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून ही चोरी झाली असा तुमचा संशय आहे का भाऊ? काय वाटतंय नेमकं?
मी आज याच्याबद्दल काहीच भाष्य करणार नाही. मला वाटतं की ते अधिक शहाण आपलं काय म्हणतात की आगाऊपणाचं होईल. पण निश्चित त्याच्या संदर्भामध्ये कुणाचा काही हेतू होतो का, काय होता, हे पोलीस तपासामध्ये बाहेर येईल आणि पोलिसांना तपासासाठी जे काही आवश्यक असेल ते सहकार्य आम्ही करू.
भाऊ.